तर आजचा हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांना खरोखरच स्वतःची किंमत वाढवायची आहे. तुम्हाला जर खरोखर असं वाटत असेल की लोकांनी आपल्याला नोटीस केलं पाहिजे, तर मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी नुसत्या ऐकू नका, तर लक्षातसुद्धा ठेवा. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे लोक नवीन आहेत त्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आपण काय करत आहोत आणि काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवण्याची, तर असं अजिबात करत जाऊ नका. त्यामुळे काय होईल, दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची एक वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही. त्यामुळेच आपल्या सगळ्या गोष्टी लोकांसोबत शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून बाहेर पडलेले शब्द हे कधीच माघारी घेता येत नाहीत. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना जर तुम्ही नोटीस केलं असेल तर तुम्हाला समजेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाहीत, ते त्यांचा वेळ बोलण्यात जास्त वाया घालवत नाहीत. तर ह्यातून आपल्याला हे शिकायला मिळेल की नेहमी गरजेपेक्षा कमी बोलावं. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा कोणती ना कोणती मूर्खपणाची गोष्ट तुम्ही बोलून जाता. याच्या उलट जर तुम्ही कमी बोललात, लोकांसमोर शांत राहिलात तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही ते असं बोलून जातील की तुम्हाला त्यांची कमजोर बाजू ही माहीत पडेल. तुमची इमेज, तुमचं रेप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची इमेज ही तुमची ऊर्जा असते, त्यातूनच तुम्ही लोकांच्यावर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमची चेष्टा करताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज 4 गोष्टींवरून ठरत असते. एक तर तुमच्या कपड्यांवरून, 2 तुमच्या पैशांवरून, 3 तुम्ही जे बोलता त्यावरून म्हणजेच तुमच्या शब्दांवरून आणि चौथं म्हणजे तुमच्या कामावरून. साधं राहणीमान आणि उच्च विचार असणं हे जरी खरं असलं तरीसुद्धा तुमच्या राहणीमानात थोडासा सुधार करा. कारण आजकाल कसं आहे ना, ज्याच्याजवळ पैसा आहे त्यालाच तर सगळे विचारतात. म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा, बोलताना तुमचे शब्द जपून वापरा आणि शेवटचं म्हणजे तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा, कारण तुमचं कामच तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देत असतं. म्हणून कोणतंच असं काम करू नका जेणेकरून तुमची इमेज खराब होईल.
राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम देखील करा. तुम्ही जसं लोकांना दाखवता त्यावरूनच लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवावं. याचा अर्थ हा नाही की तुम्ही अहंकारी बना. याचा अर्थ असा आहे की स्वतःला कधीही कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलात ना तर लोकसुद्धा तुम्हाला तसंच समजतील. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात ना तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. जर तुम्हाला लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, थोडं अंतर राखून. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असाल तेवढे तुम्ही साधारण वाटणार. हा साधा सरळ नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत देखील आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत ही जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून माणसांपासून लांब राहा. आपल्या स्वतःच्या कामावर लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आपोआप आकर्षित करेल आणि तुमची किंमतसुद्धा आपोआप वाढवेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि अजूनपर्यंत ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्या लोकांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.